नमस्कार मित्रांनो, मी गजानन ढवळे. मित्रांनो, मी आंबा बाग लावायचे ठरवले तेव्हा मी अगोदर खड्डे खोदून घ्यायचे ठरवले आणि जे सी बी लावून मी बारा बाय आठवरती खड्डे खोदून घेतले. तर जमीन हलकी असल्यामुळे काही ठिकाणी जे गड्डे होते ते गड्डे जे ठरवले होते मी बारा बाय आठवरती चार बाय चारचे खड्डे खोदायचे होते, परंतु जमिनीमध्ये काही ठिकाणी दगड वगैरे असल्यामुळे काही खड्डे हे चार फुटापर्यंत झाले, काही दीड फूट झाले, काही दोन फूट झाले, काही एक फूटसुद्धा झाले. परंतु जे होतील ते खड्डे मी खोदून घेतले. त्यानंतर त्या खड्ड्यांमध्ये जे काही काडी कचरा असेल, शेणखत वगैरे असेल, त्यानंतर जे काही रासायनिक खत वगैरे असेल, बुरशीनाशक वगैरे, हे सर्व मी टाकून गड्डे भरून घेतले. आणि जे गड्डे मी खोदले होते ते मे जूनमध्ये खोदून घेतले आणि मला जी लागवड करायची होती ती मला पावसाळ्याच्या सुरुवातीला करायची होती. तर जे काही खत वगैरे आहे ते सर्व मी टाकून घेतले आणि गड्डे यामध्ये व्यवस्थितरित्या बुजून घेतले. त्यानंतर या आंब्याच्या कलमी मी आणलेल्या आहेत. केशर आंबा आहे. केशर आंब्याची एक कलम मला जवळपास बहात्तर साडेबहात्तर रुपयांना पडली आणि ती जेमतेम एक वर्षाची आहे. यामध्ये मी काही नारळाची झाडंसुद्धा ठेवलेले आहेत आणि काही आंब्याच्या वेगवेगळ्या दोन चार जातीसुद्धा आहेत आणि एक दोन ॲपलचे झाडंसुद्धा मी लावलेले आहेत. मी असा प्रयत्न केलेला आहे की प्रत्येक ऋतूमध्ये प्रत्येक प्रकारचे फळ मला माझ्या शेतामध्ये खायला मिळावे. नारळ हे जे आहे हे बुटक्या जातीचे नारळ आहे. त्याला खूप खालून फळे लागतात, त्याची उंची जास्त जात नाही. नारळ लावण्या अगोदर व्यवस्थितरित्या माझ्या पत्नीने आणि छोट्या मुलाने पूजा वगैरे करून घेतली, भूमिपूजन केले आणि ज्यावेळेस काहीसे कार्यक्रम करायचे असतात तेव्हा लहान मुलांना एक वेगळीच उत्कंठा असते. लहान मुलांचा जो आनंद असतो तो गगनात न मावण्याजोगा असतो. यामध्ये माझ्या पत्नीने व्यवस्थितरित्या जे खत आहे, रासायनिक खत, यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट, दाणेदार आणि निंबोळी पेंड वगैरे आणि शेणखत हे सर्व व्यवस्थित कालवून घेतले. त्यानंतर नारळाची जी पॉलिथिन आहे ती पॉलिथिन वगैरे काढणे गरजेचे असते, त्यामुळे पॉलिथिन वगैरे कापून व्यवस्थित घेतली. कारण तुम्ही जर पॉलिथिनसोबत जे झाड आहे ते गड्ड्यामध्ये दाबले तर त्याच्या मुळ्या ज्या आहे ते खाली व्यवस्थित जाणार नाही, त्यामुळे त्याची पॉलिथिन वगैरे सर्व व्यवस्थित काढून घेतली आणि अलगद असे ते मुलाने पकडून गड्ड्यामध्ये ठेवले. आणि यावेळेस ध्यान देण्याजोगी एक गोष्ट असते, ती म्हणजे जो गट्टू असतो, ज्याला नारळाच्या चहूबाजूने जो मातीचा गट्टू असतो तो फुटला नाही पाहिजे. तो जर फुटला तर मुळ्या या पांगू शकतात आणि झाड वाळण्याची शक्यता असते. माझ्या मुलाचा जो आनंद आहे तो खूप जास्त त्याला आनंद येत आहे आणि तो मोठ्या आतुरतेने मदत करत आहे झाडे लावण्यासाठी. मी जे लागवड केलेली आहे यामध्ये कपाशी देखील आहे आणि कपाशीच्या आंतरपीक म्हणून कपाशी घेतलेली आहे आणि जे अंतर आहे लाईन टू लाईन बारा फूट आहे आणि झाड टू झाड आठ फूट अंतर आहे. यामध्ये काही आम्रपालीचे वृक्ष आहेत आणि मॅक्झिमम जे माझे झाडं आहेत ते केशर आंब्याचे आहेत, परंतु इतर जातीचे सुद्धा एक दोन झाडे मी लावलेले आहेत, जसे की आम्रपाली आहे, सदाबहार आहे आणि काही झाडांची जी उंची आहे ती बऱ्यापैकी आहेत, दोन तीन फुटापर्यंत काहींची उंची आहे. या झाडाची उंची तुम्ही बघू शकता किमान तीन फुटापर्यंत आहे. आणि हे कलमी आंबे असल्यामुळे याला जेमतेम सुरुवातीलाच कलम लावतानाच फळ आलेले असतात, परंतु चांगल्या प्रकारे फळधारणा ही तीन वर्षानंतर होऊ शकते आणि तीन वर्षामध्ये तुम्ही लागवडीपासून तिसऱ्या वर्षी तुम्ही चांगल्या प्रकारे उत्पन्न घेऊ शकता. आणि मी झाडांच्या दोन्ही बाजूने ड्रीप लाईन टाकलेली आहे वीस एम एमची, यामुळे झाडांना दोनही बाजूंना व्यवस्थित पाणी मिळेल आणि जी झाडांची वाढ आहे ती व्यवस्थित होईल. तुम्ही सुरुवातीला पहिल्या एक दोन वर्षापर्यंत आंतरपीक घेऊ शकता, ते कोणतंही असू शकते, परंतु एक काळजी घ्या की आंब्यापेक्षा उंच वाढणारे आंतरपीक तुमचे नसावे. नारळ वगैरे फोडून श्री गणेश केलेला आहे. धन्यवाद.